तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. ती काय झालंय सांगतो तुम्हाला. आमची जांभळ होती लय मोठी, लय मोठं वारा आलं की जांभळ नेहमी डासडी डासा डासा. काय सांगायचं, जांभळे खाली सगळे
आम्ही यायचो घरी घेऊन.
आ जांभळ पडली ते सगळे जांभळं झाली, खायला कोण नाही. आमची लाडाची बायकोला म्हणलं खाऊन घे एकदाच पटापटा जांभळं. तर काय हवं, ही काय जणू एखादी म्हैस एखादी हिरव्या गार चाऱ्यावर पडली अशी खायला लागली जांभळं, इचू इचू खायला लागली. पण मी म्हणलं जरा दमाने खा, इथलं कोण येत नाही, आपले जांभळ आहे. मग हिनं काय केलं, दमाने खा म्हणल्यावर ती ही असतं का काय सांगायचं तुम्हाला, तसलं ती स्लो मोशन डान्स असतं का तसं हळूच एक उचलायची, असं हळूच एक उचलायची, असं खायची. आता काय करावं म्हणलं, मग जरा फास्ट खा म्हणलं जांभळं, फास्ट खा.
पाटीच ओतून घेतली तोंडात. तुमच्या बसते का पाटी तोंडात? आमच्या बायकोच्या पाटी तोंडात बसली बघा. मग कसली हावरी म्हणावं लागल, हावरी का नाही? हा, मग ह्यांना धरून ठोकलं पाहिजे चांगलं. कारण नीट सांगावं मित्रांना, प्रेमानं सांगावं, जरा प्रेमानं सांगा की ऐकावं तर त्यांनी कसं तुम्हाला बघूनच पळून जातील. ऐकायचं तर लांबच. ओ ओ ओ ओ कुत्रं मागं लागले आणि काय लावले गाई बनव कसं करायचं एवढं.